Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सुरेश रावजी शिंदे सरकार यांच्या घरावर पहाटे दगडफेक, जत पोलिसात गुन्हा दाखल. जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा प्रचार जोर धरत असताना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेश रावजी शिंदे सरकार यांच्या घरावर आणि गाडीवर अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केल्याची घटना घडली आहे. ही दगडफेक पहाटे साधारण तीन ते साडेतीन वाजण्याच्या सुमारास झाल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. घटनेनंतर सुरेश शिंदे यांनी जत पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून अज्ञात हल्लेखोराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत पाहणी केली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. तक्रारीनुसार वाढत्या प्रचाराला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून काही विरोधकांनी ही कारवाई घडवून आणल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. मात्र या संदर्भात पोलिसांनी कोणतीही पुष्टी केलेली नाही. घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून आणखी कोणतीही अनिष्ट घटना घडू नये म्हणून पोलिसांनी गस्त वाढवली आहे. स्थानिक राजकीय वर्तुळात या घटनेची जोरदार चर्चा असून तपासातून दगडफेकीमागील कारणे व आरोपी कोण हे स्पष्ट होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
किंवा आम्ही असो, इतर पक्षाचे पुढारी असो, जत तालुक्यामध्ये जी गुंडगिरी चालू आहे त्या गुंडगिरीबद्दल सातत्यानं आम्ही आमच्या सभेमध्ये आवाज उठवलेला आहे. काही गुंड लोक त्या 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 भारतीय जनता पार्टीचे गुंड लोक बाहेरून तालुक्यातून आलेले आहेत आणि असे लोक इथं येऊन मुक्काम करून राहतात आणि गावामध्ये दहशत निर्माण करतात. अशा लोकांनीच हा भ्याड हल्ला केलेला आहे. त्याला त्या त्या पक्षाची फूस असल्याशिवाय असं कदापि शक्य नाही. भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्या आमदाराची जी भाषा आहे सातत्यानं गुंडगिरीची भाषा आहे. गुंडगिरीशिवाय त्यांना काही समजत नाही. विकासाचं खोटं विजन दाखवायचं, लोकांना फसवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचे सध्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर हे करीत आहेत. त्यामुळे लोकांना कायमस्वरूपी खोटी आश्वासन देणं आणि ते खोटी आश्वासनाचा आम्ही लोकांनी पर्दाफाश केल्यामुळं हे वास्तवात येत नाही हे लोकांना पटवून दिल्यामुळं त्यांनी जे पोचलेले गुंड आहेत त्यांनी हा भ्याड हल्ला केलेला आहे. लोकांमध्ये दहशत निर्माण व्हावी आणि चांगल्या लोकांना मतदान करू नये हा त्यामागचा कुटील डाव आहे. इलेक्शनला एकच दिवस राहिलेला असल्यामुळं लोकांनी भयभीत व्हावं आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मदत करावी, मतदान करावं, अशा प्रकारचा त्यांचा दृष्टी हेतू आहे. परंतु ह्या कुठल्याही याला भीक न घालता आम्ही राष्ट्रवादी पार्टी उबाठा असेल किंवा बसप असेल, ह्या पार्टीचे जे नेते आहेत, आम्ही हे सगळे नेत्यांनी ठरवलेलं आहे की आम्ही जे भाषणामध्ये बोललो गुंडगिरीच्याबद्दल, दहशतवादाबद्दल, व्याज खाऊ लोकांबद्दल, तो आमचा संकल्प आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या संकल्पनेला जत तालुक्यातील जनतेचा भरपूर पाठिंबा आहे. त्यामुळे विरोधकाची वाळू घसरलेली आहे, त्यांच्याकडूनच हा भ्याड हल्ला झालेला आहे. त्याची पोलिसांनी सखोल चौकशी करावी. पोलीस स्टेशनला मी स्वतः फोन केलेला आहे, सुरेश शिंदे सरकारच्या लोकांनी फोन केलेला आहे, त्यांनी त्याची तपासणी केलेली आहे. आणि इथं जे C C T V footage आहेत आमच्या उमेदवार सरकारच्या घरापुढं, त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दोन व्यक्ती पळून गेल्याचं दिसून येत आहे. त्यांनी टू व्हीलरवर आलेले आहेत. टू व्हीलरचा त्यांनी शोध घ्यावा आणि त्या दोन उमेदवार दो गुन्हेगार कोण आहेत त्याला पाठीशी न घालता त्याच्यावर त्वरित कारवाई करावी. आणि उद्या होणारं जे मतदान आहे ते शांततेनं होण्यासाठी पोलिसांनी तत्पर कारवाई करणे गरजेचे आहे. नसेल तर उद्याच्या मतदानाला भीतीचे एक आवरण राहील आणि लोक मतदानाला बाहेर पडण्याची शक्यता कमी आहे आणि दहशतवादाला भिवून लोक मतदान करणार.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.